नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंडे, काल संडे होता. इथे थोडा नेटवर्कचा इश्यू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलेले आहेत पण एडिटिंगला मला वेळ भेटला नाही आहे, कारण आम्ही आलो आहोत श्रीवर्धनला माझ्या घरी, सासरी. तर मी ती व्हिडिओही टाकेल. काल संडे होता, तर कालचं जेवण जेवणामध्ये आम्ही काय काय केलेलं तीही व्हिडिओ केलेली आहे, पण ती टाकायला वेळ नाही भेटला मला. कोकणातलं हे स्पेशल मेनू बोलता येईल, पोपटी आम्ही लावलेली, तर त्याचा व्हिडिओही मी लवकरच टाकेल. तर आत्ता आम्ही आलो आहोत, समुद्रावर आलेलो आहोत आम्ही आता. तर जसं जमेल तसं मी व्हिडिओ नक्की टाकेल, पण बाकीचे व्हिडिओ मी मुंबईला आल्यावरच टाकणार आहे. तर हे बघा, हम्म, छान केलंय. तर आपण आलो आहोत श्रीवर्धन बीचवर.